राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांना सरसकट राज्य सरकारकडून मदत देखील जाहीर झालेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज या चॅनलवरती पाहायला मिळतील. 15 जुलैपर्यंत पीक विमा रक्कम मिळणार. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्र्यांचे आश्वासन. पीक विम्याचे 853 कोटी रुपये होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील 5,80,000 शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी शासन स्तरावर पीक विमा कंपन्यांशी बोलणी अंतिम टप्प्यात आलेली असून दिनांक 15 जुलैपर्यंत सुमारे 853 कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. मात्र 15 जुलैला पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना नवीन तारीख देऊ नये यासाठी राज्य पातळीवर पीक विमा कंपन्यांशी बोलणी सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यांनी पीक विमा काढावा. शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा काढण्याचे कृषी विभागाद्वारे आवाहन. जर पाहायला गेलं तर पीक विमा शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याचा असून यासाठी येत्या 15 जुलैपर्यंत मुदत आहे. अशात प्रत्येक शेतकऱ्यांनी 15 जुलैपर्यंत पीक विमा काढावा असे आवाहन कृषी विभागाद्वारे शेतकऱ्यांना करण्यात आले आहे. पुढील 5 दिवस पाऊस कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात बरसणार. जर पाहायला गेलं तर भारतीय हवामान खात्याने राज्यातील कोकणासह विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पुढील 5 दिवस मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये दिलासादायक वातावरण आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. जर पाहायला गेलं तर तेलंगणा या शेजारी राज्याने केलेल्या ताज्या कर्जमाफीमुळे महाराष्ट्रातही पुन्हा एकदा नव्याने शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप व मित्र पक्षांना शेतकऱ्यांच्या नाराजीचा मोठा फटका बसलेला आहे. राज्यात विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कर्जमाफीसारखा मोठा निर्णय घोषित करेल का अशी आस लावून शेतकरी बसले असल्याचे पाहायला मिळत आहे. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा, लवकरच मिळणार 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान. जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या 14,33,000 शेतकऱ्यांना आतापर्यंत प्रोत्साहनपर रक्कम म्हणून 5,190 कोटी रुपये अदा करण्यात आलेले असून उर्वरित रकमेचे वाटप त्वरित शेतकऱ्यांना करण्यात येणार असल्याची घोषणा अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजित पवार यांनी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्यात नव्याने 10,000 गावांमध्ये हवामान केंद्रांची उभारणी करणार, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची विधानसभेत माहिती, विमा कंपन्यांना ताकीद. जर पाहायला गेलं तर राज्यात सध्या महसूल मंडळ स्तरावर हवामान केंद्र कार्यरत आहे. या केंद्रांच्या माध्यमातून हवामानविषयक माहिती अंदाज घेण्यात येतो. महसूल मंडळ स्तरावरून ही केंद्रे आता गाव पातळीपर्यंत नेण्यात येणार आहेत. 10,000 गावांमध्ये मदत व पुनर्वसन विभाग, कृषी व केंद्र शासनाच्या माध्यमातून हवामान केंद्रांची उभारणी करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेमध्ये दिली आहे.
राज्यात जून अखेर केवळ 46% पीक कर्ज पुरवठा, वितरणामध्ये पुणे विभाग आघाडीवर, कोकण सर्वात पिछाडीवर. जर पाहायला गेलं तर राज्यात 55,820 कोटी रुपये कर्ज पुरवठ्याचे उद्दिष्ट ठेवलेले असताना सर्व बँकांनी मिळून 30 जून अखेरपर्यंत 27,26,000 शेतकऱ्यांना 25,641 कोटी रुपये म्हणजेच उद्दिष्टाच्या तुलनेमध्ये केवळ 46% कर्ज पुरवठा केलेला आहे. यामध्ये वितरणामध्ये पुणे विभाग आघाडीवर असून कोकण सर्वात पिछाडीवर आहे. ई-केवायसी अभावी शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान रखडले, निधीसाठी तात्काळ ई-केवायसी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. जर पाहायला गेलं तर सन 2022 पासून सर्व थकीत नुकसान भरपाईसह दुष्काळाची रक्कम शासनातर्फे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येत आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली नसल्यामुळे शेतकऱ्यांचे अनुदान रखडले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. दरवाढ होत नसल्याने सोयाबीन घरातच पडून सध्याची स्थिती, शेतकरी अडचणीत. जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ होत नसल्याने अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये सोयाबीन तसेच पडून आहे. तर काही शेतकऱ्यांनी आर्थिक अडचण भासत असल्याने आहे त्या दरामध्ये सोयाबीन विक्रीला काढलेले आहे. दर वाढेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे, मात्र अद्यापही दर तसेच आहेत. यामुळे शेतकरी हतबल झालेले असून आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहेत. सोयाबीन 4000 रुपये तर बियाणे 12,000 रुपये क्विंटल दराने विकले जात आहे. डवरणी फवारणीसाठी मजूर मिळेना, पिकातील आंतरमशागतीचे कामे खोळंबली, मजुरांना आले सोन्याचे दिवस, शेतकरी झाले त्रस्त. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या सोयाबीन, मका, कपाशी डवरणी आणि फवारणीचे कामे सुरू आहेत. शेतकरी सकाळीच मजुरांच्या दारी जाऊन आज तरी कामावर येणार का अशी विनवणी करताना दिसून येत आहे. वेळेवर मजूर मिळत नसल्याने डवरणी फवारणीचे कामे वेळेवर होत नसून शेतकरी मेटाकुटीला आले असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीन उगवले आणि पाने खाणाऱ्या अळीने गडप केले, विविध किडींचा प्रादुर्भाव, खरीपाच्या सुरुवातीला शेतकरी चिंताग्रस्त. जर पाहायला गेलं तर खरीप हंगामाला सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांनी पेरलेले सोयाबीन उगवून वीतभर होत नाही, तोच या पिकावर पाणी खाणाऱ्या अळीने हल्ला केलेला आहे. अनेक भागांमध्ये या अळीचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामुळे खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकरी चिंताग्रस्त झाल्याचे पाहायला मिळत आहे. 87,831 शेतकऱ्यांच्या खात्यात 98 कोटी रक्कम जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या भरपाईपोटी जालना जिल्ह्यातील 87,831 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 98 कोटी 50 लाख रुपयांचे अनुदान वर्ग करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. 87,831 शेतकऱ्यांच्या खात्यात 98 कोटी रक्कम जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या भरपाईपोटी जालना जिल्ह्यातील 87,831 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 98 कोटी 50 लाख रुपयांचे अनुदान वर्ग करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच होणार खात्यात जमा, तात्काळ शेतकऱ्यांनो KYC करून घ्या. जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचे हप्ते देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. PM किसान योजनेचा 17वा हप्ता शेतकऱ्यांना देण्यात आलेला असून नमो शेतकरी योजनेचा देखील चौथावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाऊ शकतो. मात्र हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे बंधनकारक आहे. eKYC केली तर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती परतूर येथे सोयाबीनची 70 क्विंटलची आवक झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4475 रुपयांचा आणि सरासरी दर 4450 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची 1395 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4300 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4349 रुपयांचा आणि सरासरी दर 4324 रुपयांचा मिळाला आहे. कापूस सोयाबीनवर वाणीचे आक्रमण, उत्पादन घटण्याचा धोका, वेळीच उपाययोजना करणे आवश्यक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीपात झालेल्या पेरणीच्या पिकांवर वाणी किडीने आक्रमण केले आहे. यामुळे खरीपातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग आणि उडदाचे पीक धोक्यामध्ये आलेले आहे. वेळेपूर्वीच या किडीचे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे, अन्यथा कृषी उत्पादनाला त्याचा धोका होण्याची शक्यता आहे. त्यासाठी त्याचे वेळेपूर्वीच व्यवस्थापन करण्याचे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.